नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत डांगराची भाजी आणि खूप सोप्या पद्धतीने अतिशय टेस्टी अशी, अगदी हॉटेलला मिळते तशी. तर बनवायला सुरुवात करूया अगदी घरच्या साहित्यामध्ये. तर इथं डांगर घेतलेला आहे मी अर्धा किलोच्या मापामध्ये आणि याचे छोटे छोटे पीसेस करून घेऊया. अशा पद्धतीने छोट्या पीसमध्ये हे कट करून घेतलेलं आहे आणि आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. तर हे गरम पाण्यामध्ये टाकून आपण एक उकळी काढून घेऊया. इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये त्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. तर या पाण्यामध्ये आपण ट्रान्सफर करून घेऊया. तर फक्त आपल्याला एकच उकळी याला काढून घ्यायची आहे, म्हणजे थोडंसं असं मऊ होईल इतपतच आपल्याला हे उकडून घ्यायचं आहे. डांगर छान बॉईल होईपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. तर इथं घेतलेली आहे मी एक कढई आणि कढईमध्ये घातलेला आहे 3 चमचे तेल. इथं घेतलेले आहे मी काही मसाले, खडे मसाले. तर बघूया काय काय आहे. तर मेथी दाणे घेतलेले आहे मी पाव चमच, सोप घेतलेली आहे मी 1 चमच, जिरे घेतलेले आहे अर्धा चमच आणि मोहरी घेतलेली आहे. तर याचा आपल्याला तडका द्यायचा आहे. तर हे सगळे जिन्नस आपण तडका देऊया. तर छानपैकी आपले हे खडे मसाले फ्राय झालेले आहेत, एकदम छान असा सुगंध सुद्धा सुटलेला आहे. तर यामध्ये घालूया आपण हिंग. तर इथं मी पाव चमच हिंग घातलेला आहे. याबरोबर घालायचा आहे आपल्याला जाडसर कुटलेले धने. या स्टेजवर घालायचा आहे आपल्याला बारीक चॉप केलेला लसूण आणि बारीक चॉप केलेला आलं घालायचं आहे. आणि यानंतर घालायचं आहे आपल्याला बारीक चॉप केलेला टोमॅटो. यावर घालायचे आहे आपल्याला जिरेपूड, चाट मसाला आणि इथं मी साधं मीठ आणि काळं मीठ घेतलेलं आहे. पाव चमच काळं मीठ घेतलं आणि अर्धा चमच साधं मीठ घेतलेलं आहे, ते घालायचं आहे आपल्याला. आणि सोबतच घालायचे आहे, मी इथे 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, जे कट मारून घेतलेले आहेत ते घालायचे आहेत आपल्याला. आणि छानपैकी असं मीडियम गॅसवर आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे.
आता यावर आपल्याला घालायचे आहेत काही सुके मसाले, तर ते कोणते कोणते घालायचे आहेत ते बघूया. अर्धा चमच घेतलेली आहे मी धने पावडर, हळदी पावडर, गरम मसाला आणि लाल तिखट. तर हे जिन्नस यामध्ये घालायचे आहेत आणि छानपैकी असं फ्राय करून घ्यायचं आहे. एवढा छान सुगंध येत आहे की खूपच. आणि आता याला छान मऊ होईपर्यंत, तेल सुटेपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे मीडियम गॅसवर. तर हे फ्राय करून घेऊया. तर डांगरला सुद्धा आपल्या छान एक उकळी आलेली आहे. तर हे यामध्ये तर हे एका प्लेटमध्ये आपण काढून घेतलेलं आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही आपलं टोमॅटो सुद्धा छान तेल सुटेपर्यंत फ्राय झालेला आहे. आता या स्टेजवर आपल्याला यामध्ये घालायची आहे कोथिंबीर आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यावर घालायचा आहे आपल्याला पनीर मसाला. यामुळे याला अप्रतिम चव येते, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि ही भाजी खायला तर अप्रतिम लागते. ज्यांना कोणाला डांगर आवडत नाही ते सुद्धा खूप आवडीनं खातील. तर अशा पद्धतीने एक वेळेस तुम्ही ही भाजी ट्राय करा. आता यावर आपण हे डांगर घालून घेऊया. आणि छान असं आपल्याला एक वेळेस हलवून घ्यायचं आहे. यामध्ये मी फक्त पाव कप पाणी घातलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथं भाजीचा कलर, टेक्स्चर कसं दिसत आहे ते. आणि मग कशी वाटली तुम्हाला रेसिपी हे तुम्ही कमेंट करून नक्की कळवत जा. तर याला आपण 2 ते 3 मिनिटं छानपैकी असं शिजून घेऊया. तर इथं बघू शकता आपली भाजी छानपैकी अशी शिजलेली आहे. तर या स्टेजवर घालायचं आहे आपल्याला अगदी पाव चमच आमचूर पावडर. आणि आमचूर पावडर जर नसेल तरी काही हरकत नाही, असल्यास घाला. आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे.
एकदम छान अशी आपली भाजी झालेली आहे आणि सुगंधही खूप छान सुटलेला आहे. तर ही भाजी शक्यतोवर पुरीसोबत किंवा पराठ्यासोबत खातात. तुम्हाला कशासोबत आवडेल ही भाजी खायला नक्की कमेंट करून सांगा. रेडी आहे आपली डांगराची भाजी आणि सुगंध तर एवढा छान सुटलेला आहे की खूपच. तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा आणि नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेलायकनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला डांगराची भाजी कशी वाटली ते.